यानंतर whatsapp वापरकर्त्यांसाठी अतिशय मोठी बातमी आहे. तुम्ही जर whatsapp वापरत असाल तर तुमचं whatsapp कधीही बंद होऊ शकतं, कारण व्हॉट्सअपनेच भारतातून आपली सेवा बंद करण्याचा इशारा दिलाय. पाहूया याबद्दलचा एक Special Report.
तुमचं whatsapp बंद होणार. भारतातून बाहेर पडण्याची व्हॉट्सॲपची धमकी. सरकारच्या पॉलिसीवर मेटा नाराज. भारतात सोशल मीडिया वापरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. त्यातही whatsapp वापरणाऱ्यांची संख्या मोठी आहे. भारतात जवळपास 40 कोटी लोक whatsapp वापरतात. मात्र व्हॉट्सॲपनं आता भारतातली सेवा बंद करण्याचा इशारा दिलाय. एन्क्रिप्शन तोडण्यासाठी भाग पाडलं तर whatsapp भारतातून बाहेर पडेल असा इशारा व्हॉट्सॲपची मालकी असलेल्या मेटानं दिलाय. केंद्र सरकारनं 2021 पासून इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी गाईडलाईन सुरू केल्या. त्यानुसार फेसबुक, इंस्टाग्राम, whatsapp अशा मोठ्या प्लॅटफॉर्म्सनाही नियम पाळण्याची सक्ती करण्यात आली होती. मात्र आमची मेसेजिंग सेवा एंड टू एंड इन्क्रिप्टेड असल्याचा दावा व्हॉट्सॲपनं केला. इन्क्रिप्टेड याचा अर्थ पाठवलेल्या मेसेजची माहिती केवळ मेसेज पाठवणारा आणि स्वीकारणारा या दोघांमध्येच असते. ग्राहकांच्या प्रायव्हसीचं कारण देत व्हॉट्सॲपनं केंद्राच्या नियमांना कोर्टात आव्हान दिलं आहे. whatsapp विरुद्ध केंद्र सरकार हा वाद कोर्टात पोहोचलाय. आता कोर्ट व्हॉट्सॲपची मागणी मान्य करतं की whatsapp खरोखरच भारतातून आपला गाशा गुंडाळतं हेच पाहावं लागेल. Bureau report, Saam TV news.